नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 19 नोव्हेंबर 2024 साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. आपण गॅप अप ओपनिंग नंतर काल मी काय केलं होतं, तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल तर दिल्याच होत्या, त्याबरोबर ह्या दोन ट्रेंड लाईन पण तुम्हाला दाखवल्या होत्या की कसं आता ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट होऊ शकतं, कारण आता ट्रेंड लाईन मुळे जो काही ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला आहे, ह्या ट्रायंगल पॅटर्नमध्ये आता जागाच शिल्लक नाही. मी तुम्हाला दाखवलं होतं की एवढीच जागा शिल्लक होती आणि एवढ्या जागेमध्ये काही मुवमेंट होऊ शकत नाही बँक निफ्टीची. तर त्यामुळे आपण जर बघितलं तर आज गॅप अप ओपन झालं. खरं बघायला गेलं तर थोडंसं आपल्याला फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपनिंगची अपेक्षा होती, मात्र गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर काय झालं, पहिल्या अर्ध्या तासामध्ये एक जोरदार सेलिंग बघायला मिळालं. मात्र शेवटी जो काही स्विंग लो बनलेला होता कालचा, त्या स्विंग लोच्या आसपास बरोबर म्हणजे साधारणपणे 50,075 ते 50,100च्या आसपास आपल्याला आज सपोर्ट घेतला गेला आणि तिथून एक बाउन्स आला. ही लेवल पण काल मी तुम्हाला दाखवलेली होती. त्यानंतर आलेला जो बाउन्स आहे तो कुठपर्यंत गेला, तर तुम्ही बघू शकता की कालचा जो स्विंग हाय होता आणि इथून खाली आलं होतं, तर हा स्विंग हायची जी लेवल होती इथपर्यंत गेला, इथून पुन्हा खाली आला. कुठपर्यंत आला, तर ही जी ट्रेंड लाईन आहे इथपर्यंत लो बनवला, पुन्हा बाउन्स झालं. म्हणजे आपल्या लक्षात येईल की इथे खूप साईडवेज मुवमेंट आपल्याला होत होती. तसं बघायला गेलं तर आपल्याला फार मोठे काही पॅटर्न्स इथे दिसले नाहीत आणि ही साईडवेज मुवमेंट होती आणि शेवटी ह्याचं ब्रेकआउट मिळालं, पण खूप वर जाऊ शकलं नाही, कारण आपल्याला माहिती आहे की 50,500ला खूप मोठा रेझिस्टन्स आहे. त्यामुळे साधारण 50,450, 445, 450च्या आसपास जाऊन आपल्याला पुन्हा सेलिंग आलं आणि मग खूप वेळ इथे साईडवेज मुवमेंट आपल्याला होताना दिसली आहे. आता ही जी साईडवेज मुवमेंट होतीये ह्यानं थोडंसं आपल्याला सावध व्हायला पाहिजे. कदाचित काय होऊ शकतं, आता जर तुम्ही बघितलं मागचे 2 दिवस म्हणजे काल आणि आज मार्केटमध्ये आता मोठी सेलिंग येत नाहीये. मोठी सेलिंग आली तरी आपल्याला जो आदल्या दिवशीचा लो असतो तो ब्रेक करून त्याच्या खाली टिकत नाहीये. तर त्यामुळे आपल्याला आता काय लक्षात येतंय की हळूहळू थोडंसं कॉन्सॉलिडेशन होताना दिसतंय आणि ह्या लेवलच्या आसपास कॉन्सॉलिडेशन होणं अपेक्षित सुद्धा होतं आणि मी ते कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. तर त्यामुळे आता काय होईल, आता थोडंसं सावध होण्याची आवश्यकता आहे. तर हे झालं आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर आता मी काय करतो, ही जी लेवल तुमच्यासाठी दाखवली होती ही काढून टाकतो. ह्या ज्या लेवल मी ॲडिशनली आता हे विश्लेषण समजावं म्हणून ठेवल्या होत्या त्या काढून टाकतो. ही खालची जी ट्रेंड लाईन ही राहू दे, कारण ही ट्रेंड लाईन अजूनही ॲक्टिव्ह आहे, तर त्यामुळे आपल्याला इथे ती ट्रेंड लाईन ठेवली तरी सुद्धा चालू शकते. आता उद्यासाठी आपल्याला काय दिसतंय चित्र ते थोडंसं समजून घेऊया. तर उद्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला 50,450 म्हणजे आज आपल्याला दुपारच्या सत्रामध्ये जो हाय बनला होता तर तीच लेवल आपण काय केली आहे, वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. मात्र हा जो काय आपण दुपारच्या सत्रामध्ये एक साईडवेज मुवमेंट झाली होती त्याचा जे खालचा भाग आहे 50,300च्या आसपास ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे. आता इथे झालं काय पाहिजे, उद्या जर समजा फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं तर लक्षात घ्या तेजी होण्याची शक्यता वाढणार आहे. थोडासा बाउन्स येऊ शकतो, 50,500ची लेवल ब्रेकआउट होऊ शकते आणि मग वर जात असताना साधारणपणे तुम्ही इथे बघू शकता की 50,600च्या आसपास हे 50,600ची लेवल इथे आहे, 50,550 ते 50,600च्या आसपास एक रेझिस्टन्स आहे, त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट होऊ शकते. तिथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि पुन्हा वर जायला लागलं तर 50,750 म्हणजे थोडक्यात 50,450च्या वर टिकल्यानंतर 50,550, 50,650 आणि 50,750 ह्या लेवल बघायला मिळू शकतात. मात्र उद्या जर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि 50,300च्या खाली टिकायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं. आणि हे सेलिंग आपल्याला कुठपर्यंत नेऊ शकतं, तर इथून 50,300च्या खाली आल्यानंतर 50,200 हे आपलं पहिलं टार्गेट असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता साधारण ही 50,200ची लेवल आहे, तर ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊनच वर गेलेलं होतं, त्यामुळे इथून खाली आलं तर हे टार्गेट येऊ शकतं. 50,200 ही लेवल जर आणखीन खाली ब्रेक झाली तर आपल्याला लक्षात येईल की 50,100 पर्यंत येऊ शकतं. आता 50,100 ला जर तुम्ही बघितलं तर कालच्या दिवसात आजच्या दिवसामध्ये ज्या लेवलचा सपोर्ट घेतला गेलाय तर ती लेवल आपल्याला दिसू शकते आणि इथूनही जर ब्रेकडाऊन झालं तर मग 50,000 पर्यंत आपण जाऊ शकतो. जर खालच्या दिशेने येणार असेल तर कदाचित 49,900 पर्यंत सुद्धा आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. आता ह्याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की साधारण 49,900च्या आसपास हा कालचा स्विंग लो बनलेला आहे, त्यामुळे सॉरी कालचा नाही, त्याच्या आदल्या दिवशीचा स्विंग लो बनलेला आहे, त्यामुळे ह्या लेवलच्या आसपास आपण खाली येऊ शकतो पुन्हा. म्हणजे आणखीन एक जर 100 पॉईंट खाली गेलो तर 49,900 असं आपल्याला टार्गेट ठेवता येईल. तर त्याच्यामुळे जर खाली येणार असेल तरच आपण खालचा विचार करायचा आहे, अन्यथा सध्या जे चित्र तयार झालंय हे आपल्याला काय दिसतंय, सध्याचं चित्र आपल्याला असं दाखवतंय की एक सेलिंग नंतर सध्या थोडासा बाउन्सचा प्रयत्न होतोय आणि त्यानंतर कॉन्सॉलिडेशन होताना आपल्याला बघायला मिळतंय. बऱ्याच वेळेला काय होतं, एक मोठं सेलिंग झाल्यानंतर थोडंसं कॉन्सॉलिडेशन होतं आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू होतं, असं आपल्याला बऱ्याच वेळेला बघायला मिळतं. मात्र त्यासाठी प्राइस ॲक्शन झाली पाहिजे. तुमच्या लक्षात येईल की जे लो आहेत ते हायर लो बनत चाललेले तुम्हाला दिसत आहेत आणि त्यामुळे आपल्याला अजूनही तशी प्राइस ॲक्शन म्हणावी तशी दिसत नाहीये. जोपर्यंत हे हायर लो बनत चाललेत, कुठला तरी लो ब्रेक होऊन खालच्या दिशेनं टिकत नाही, तोपर्यंत आपल्याला हे जे सेलिंग आहे पुन्हा होणारं हे बघायला मिळणार नाही. तर त्यामुळे आपल्याला आता थोडंसं कुठलीही पूर्वग्रह दूषित परिस्थिती आपल्या मनामध्ये असताना की आतापर्यंत सेलिंग होत होतं, आता सेलिंगच होणार आहे, थोडंसं सावध राहणं आता आवश्यक आहे. अर्थात 50,300च्या खाली टेकल्यानंतर मग काय फार सावध राहण्याची गरज नाही, सेलिंग वाढू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता उद्या ज्या इंडेक्समध्ये शेवटची वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आपण ओपन करूया आणि त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. तर फिन निफ्टीमध्ये आता वीकली ऑप्शन एक्सपायरी शेवटची उद्या होणार आहे. तर तिथे आपल्याला काय चित्र दिसतंय, सेम जसं बँक निफ्टीमध्ये आपल्याला चित्र दिसलं तसंच्या तसं सेम आपल्याला फिन निफ्टीमध्ये दिसतंय. मी थोडंसं झूम करतो म्हणजे आपल्याला स्क्रीनवर चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. तुम्ही जर इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे सुद्धा गॅप अप ओपन झालं, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, व्होलाटाईल मुवमेंट होते. मात्र ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे सुद्धा आपण जर लो बघितले तर लो जे आहे ते आपल्याला हायर लो बनताना बघायला मिळत आहेत. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. जोपर्यंत हे हायर लोचं जे फॉर्मेशन होतंय ते ब्रेकआउट होत नाही, त्याचा ब्रेकडाऊन होत नाही त्याचा खालच्या दिशेनं, तोपर्यंत आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. जर तसंच होत राहिलं तर एक बाउन्स देखील उद्या बघायला मिळू शकतो, कारण उद्या एक्सपायरी आहे. तर आता उद्याचं आपण उद्यासाठीच्या लेवल चेक करूया. वरच्या बाजूला 23,350 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला 23,225 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. इथे आपल्याला लक्षात येईल 100 पेक्षा थोडं जास्तचा डिफरन्स आहे, त्यामुळे आपण काय केलंय 23,288च्या आसपास आपण सेंटर लाईन काढली आहे. आता उद्या ओपनिंग कुठे होतं याला फार महत्व आहे. ओपनिंग कारण शेवटी हळूहळू बघितलं तर तुमच्या लक्षात येईल खाली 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 येताना दिसलेला आहे. त्यामुळे ओपनिंग जर फ्लॅट झालं किंवा गॅप डाऊन झालं आणि इथून खाली जायला लागलं, 23,225च्या खाली टिकायला लागलं, तर खाली जात असताना 23,175, 23,125 आणि 23,075 ह्या लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तुम्ही इथे बघू शकता 23,075च्या आसपासच ह्यापूर्वी लो बनलेला आहे. त्यामुळे त्या दिशेनं पुन्हा एकदा वाटचाल होताना आपल्याला फिन निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. मात्र जर समजा इथे ओपन झालं, ह्याच एरियात ओपन झालं आणि इथून वर जायला लागलं तर काय होईल, हा जो एरिया हा एरिया रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर रेझिस्टन्स म्हणून काम करणार असल्यामुळे काय होऊ शकतं, इथून वर गेलं की साधारण 23,350च्या आसपास गेल्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर जर पुन्हा वर जात असताना ही लेवल जर ब्रेक केली तर वर जात असताना 23,400, 23,450 आणि 23,500 ह्या लेवल्स आपल्याला वरच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं फिन निफ्टी या इंडेक्स विषयी. आता उरलेले जे इंडेक्स आहेत तर त्यांचा चार्ट मी तुम्हाला फक्त दाखवणार आहे. तुम्ही काय करू शकता, ह्या दोन इंडेक्स प्रमाणे ह्याचा सुद्धा विचार करू शकता. आज निफ्टी 50 मध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळाली आणि तुम्हाला मी एक इम्पॉर्टंट लेवल दाखवणार आहे. आज इथे जो सपोर्ट घेतला गेला तर हा सपोर्ट इथे कसा काय घेतला गेला ह्याचं कारण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. इथे सुद्धा काय झालं, पहिल्या दोन कॅन्डलमध्ये खूप चांगलं सेलिंग झालं, त्यानंतर एन पॅटर्न बनतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, म्हणजे सेलिंग झालं, वर गेलं, पुन्हा खाली येत होतं. जर हा लो ब्रेक सुद्धा झाला होता मात्र त्याच्या खाली टिकलं नाही, त्याच्या खाली टिकून जर लो ब्रेक झाला असता तर आपल्याला एन पॅटर्नचा ब्रेकआउट आणि एक मोठं सेलिंग बघायला मिळालं असतं. तसं झालं नाही. त्यानंतर थोडंसं आपल्याला साईडवेज मुवमेंट झाली आणि एक बाउन्स बघायला मिळाला आणि त्यानंतर पुन्हा खाली येत येत आपण साधारणपणे 22,450च्या आसपास, 453च्या आसपास क्लोजिंग दिलेलं आहे. आता उद्याचा जर विचार करायचा झाला, इथे मी तुम्हाला त्यासाठी हा सगळा चार्ट दाखवतोय, तर ह्याचं विश्लेषण तुम्ही स्वतः करायचं आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जोपर्यंत आता ही लेवल 23,400 खालच्या दिशेनं ब्रेक होत नाही तोपर्यंत आपल्याला मंदीचा फार मोठा विचार करता येणार नाही. जर इथून खाली जायला लागलं आणि 23,350 ही लेवल सुद्धा तुटली मग सेलिंग एकदा वाढू शकतं. मात्र असं झालं नाही, हळूहळू हळू वर जायला लागलं तर आपल्याला थोडंसं सावध राहावं लागणार आहे. तर हे झालं निफ्टी 50 विषयी. आता उरलेला जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्याचं थोडंसं झूम करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, तर इथे तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा स्टॉक दिसतोय, त्याच्यामधलं इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आपल्याला बघायला मिळत आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आहे, ही डेली टाइम फ्रेम करूया. आपल्याला थोडंसं झूम लेवल जे आहे ते ॲडजस्ट करावे लागतील. त्यानंतर आपण इथे पुढे जाऊया आणि आपण जो पहिला स्टॉक बघतोय तो आहे IGL, Indraprastha gas limited. ह्या स्टॉकमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे आता काय झालंय, एन पॅटर्न बनलाय, म्हणजे सेलिंग झालं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला आणि तो बाउन्स पुन्हा फेड झाला. एन पॅटर्नचा ब्रेकआउट आलं होतं, ह्याच्या खाली टिकलं तर एक मोठं सेलिंग होऊ शकतं, हे आपण बघितलेलं होतं. झालं काय, गॅप डाऊनच ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि त्यानंतर सुद्धा कंटिन्यू सेलिंग झालंय. तर त्याच्यामुळे आपल्याला जनरली असं लक्षात येतं की जेव्हा एखादं गॅप डाऊन ओपनिंग होतं त्यानंतर सेलिंग होतं, पण हे ऑलरेडी गॅप डाऊन असल्यामुळे खूप होत नाही. पण ही जर कॅन्डल तुम्ही बघितली तर आपल्याला असं दिसतंय कदाचित उद्या सुद्धा ह्याच्याहून सेलिंग होऊ शकतं. उद्या ओपनिंग कुठे होतंय त्याच्यावर अवलंबून आहे. ओपन झालं आणि लवकरात लवकर 325च्या आसपास असणारा जे क्लोजिंग आहे हे जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग होऊ शकतं. जनरली काय, अशी एक मोठी सेलिंग झाल्यानंतर एक इनसाइड कॅन्डल बनते. कदाचित उद्या जर फार मोठं आपल्याला सेलिंग बघायला मिळालं नाही तर एक छोटीशी इनसाइड कॅन्डल अशा पद्धतीने इथे बनताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्यामुळे उद्या सकाळच्या सत्रात कशा प्रकारे मुवमेंट होतीये हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. स्टॉकचं नाव आहे IGL. त्यानंतर आपण पुढे जाऊया Max Financial Services. Max Financial सर्व्हिसेसमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की कशा पद्धतीनं आपल्याला रिव्हर्सल होऊ शकतं. एक मोठं सेलिंग झालं होतं आणि त्यानंतर आपण बघितलं तर इथे आपल्याला गुरुवारी एक मोठी वरच्या दिशेनं मुवमेंट आलेली बघायला मिळत होती आणि साधारण 38.2%च्या आसपास रेझिस्टन्स घेत होती. वरच्या बाजूला 50%ची जी लेवल आहे 1249 साधारण किंवा 1250, तर ती लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. तर मी सांगितलं होतं की कदाचित ह्या लेवलला टच करायला, टेस्ट करायला वर जाऊ शकतं. ही जी लेवल आहे की 1250ची, तर ह्याला टच करायला जाऊ शकतं. तर त्या दिशेनं आज मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळाली आहे. उद्या सुद्धा काय होऊ शकतं, कदाचित थोडीशी वर जाईल आणि मग ठरेल खाली येणार आहे का इथून वर जाऊन 50% लेवल ब्रेकआउट देणार आहे. तर त्यामुळे हा स्टॉक सुद्धा आता एक महत्वाच्या लेवलला आलेला आहे. स्टॉकचं नाव आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड अर्थात MFSL. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे PEL अर्थात Piramal enterprises limited. Piramal enterprises लिमिटेडमध्ये सुद्धा काल आपण बघितलं होतं की कशा पद्धतीनं सेलिंग झालंय आणि कशा पद्धतीनं बाउन्स आलाय. मी तुम्हाला सांगितलं होतं ही जी 50%ची लेवल आहे ही जर ब्रेक झाली तर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. आज थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, ओपन झाल्यानंतर खाली यायचा प्रयत्न झाला, त्यानंतर वर गेलं आणि त्यामुळे वर जात असताना 50% लेवलच्या वर जरी गेलं असलं तरी क्लोज 50% लेवलच्या खाली येऊन झालेलं आहे. त्यामुळे आता उद्या बघायचं आहे की 50%च्या वर टिकतंय का 50%चा रेझिस्टन्स घेऊन खाली येतंय. दोन्ही केसमध्ये येणाऱ्या काळात समजा वर टिकलं तर वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते, समजा खाली टिकलं खालच्या दिशेनं मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे PEL अर्थात पिरामल एंटरप्राइजेस लिमिटेड. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे Apollo tyres limited. Apollo tyres लिमिटेडमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं मुवमेंट झाली होती. एक ब्रेकडाऊन नंतर खूप सेलिंग झालं होतं, एक बाउन्स आला होता आणि मी सांगितलं होतं की ही जी लेवल आहे 475च्या आसपास, ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर 485 आणि 500 रुपयाची टार्गेट बघायला मिळू शकतात. मात्र आज काय झालं, आज एक इनसाइड कॅन्डल बनली आहे. आता एक चांगलं काय झालंय, समजा उद्या हा हाय ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, आजचा जो लो आहे त्याच्या थोडंसं खाली स्टॉप लॉस ठेवू शकतो. स्टॉप लॉस आपल्याला जवळ मिळाला. समजा तसं झालं नाही, समजा आजचा लो आहे तो उद्या ब्रेक झाला तर आपल्याला काय होईल, स्टॉप लॉस ठेवायला जो आजचा हाय आहे त्याच्यावर थोडंसं आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो. आता स्टॉप लॉस आपल्याला छोटा मिळाला, कोणत्याही दिशेनं जरी मुवमेंट झाली तरी आपण छोट्या स्टॉप लॉसच्या साहाय्यानं काम करू शकतो. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. हा शेवटचा स्टॉक होता अपोलो टायर्स लिमिटेड. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकच्या विश्लेषणानंतर Commodity मार्केटचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, इथे गोल्ड फ्युचरचा चार्ट ओपन करूया. सध्या गोल्ड फ्युचरमध्ये आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळते हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर गोल्ड फ्युचरचा चार्ट इथे मी ओपन करतोय. MCX हा स्टॉक आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवलं होतं की कशा पद्धतीने ही तेजी झाली, त्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला ही 74,757 लेवल येऊ शकते हे बघितलेलं होतं. आणि त्या पद्धतीनं म्हणजे हा स्टॉक आपण वर जात असताना सुद्धा, म्हणजे इथून वर जात असताना वरच्यासाठी प्रेडिक्ट केला होता, इथून खाली येत असताना इथून खालच्यासाठी सुद्धा प्रेडिक्ट केला होता आणि दोन्ही लेवल आपल्याला बरोबर आले. आणि वरच्या बाजूला सुद्धा मी 80,000चं टार्गेट सांगितलं होतं, तर ते सुद्धा आपल्याला इथे जवळपास बरोबर आलेलं दिसतंय. आता इथे काय होईल, इथे 2 दिवस आपल्याला एक आपण असं म्हणू शकतो की साईडवेज मुवमेंट, कॉन्सॉलिडेशनची मुवमेंट बघायला मिळाली आणि त्यानंतर आज थोडी रिकव्हरी येताना दिसतेय. अर्थात ही रिकव्हरी आपल्याला थोडीशी अजून वाट बघावी लागेल. समजा 74,750च्या वर टिकलं तर मग येणाऱ्या काळात थोडंसं आणखीन तेजी होऊ शकते आणि मग 75,000, 75,500, 75,000 म्हणजे सॉरी 76,000 ह्या दिशेनं मग वाटचाल होऊ शकते. अर्थात सध्या जी वर चाललंय हे आपल्याला असं वाटतंय की थोडंसं आणखीन वर जाईल आणि त्यानंतर इथून पुन्हा सेलिंग होताना बघायला मिळेल. तर त्या पद्धतीनं आपल्याला ही मुवमेंट सध्या होत असताना दिसते. जोपर्यंत रिव्हर्सल दिसणार नाही सेलिंग करण्याचा प्रयत्न करणार नाहीये मी. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि क्रूड ऑइल हा चा चार्ट ओपन करूया. तर MCX वरचं क्रूड ऑइलचा हा चार्ट ओपन केलाय. क्रूड ऑइलवरच्या चार्टमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या दोन लेव्हल इम्पॉर्टंट आहेत म्हणून सांगितलं होतं. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला वर एक मोठी मुवमेंट होईल, खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं खाली एक मोठी मुवमेंट होईल. टार्गेट खालच्या दिशेनं आपण आधीचा जो लो आहे तोच आपण टार्गेट ठेवू शकतो. बघू शकता खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं आणि आज ते टार्गेट आलेलं आहे. त्यानंतर आता हळूहळू वर जाते. जनरली असं होतं, ही चांगली गोष्ट आहे. जर समजा आता इथूनच एक रिव्हर्सल आलं आणि ही जी 5628च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ही जर खालच्या दिशेनं ब्रेक केली तर काय होऊ शकेल, एक मोठं ब्रेकडाऊन आपल्याला बघायला मिळू शकेल. आणि अशा वेळेला आपल्याला टार्गेट काय ठेवायचं आहे, तर पहिलं टार्गेट जे आहे ते प्रिव्हियस स्विंग लो हे आपल्याला ठेवावं लागणार आहे, म्हणजे 5577 हे टार्गेट आपल्यासाठी असणार आहे. तर हे झालं Commodity मार्केटचं सुद्धा विश्लेषण. तर आज आपण इंडेक्स, स्टॉक आणि Commodity मार्केटचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलंय कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करत जा आणि कसा वाटतोय, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.